ज्या दिवशी देवताही प्रसादासाठी रांगेत उभ्या राहिल्या, ज्या दिवशी नाथ परंपरेला अमरत्व मिळालं, तो पवित्र दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. माघ महिन्यातील द्वितीया तिथीला धर्मनाथ बीज म्हणून ओळखले जाते. नाथपंथात या दिवसाला अत्यंत पवित्र आणि अलौकिक महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथ महाराजांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन नाथ दीक्षा प्रदान केली. त्या महान प्रसंगी केवळ मानवच नव्हे, तर सर्व देवी देवतांनाही आमंत्रण देण्यात आले होते. प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचा अपार जनसमुदाय त्या दिवशी एकवटला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले. स्वतः श्री गोरक्षनाथ महाराजांनी आपल्या करकमलांनी सर्वांना प्रसाद दिला. त्या दिवशी संपूर्ण प्रयाग क्षेत्र आनंद, समाधान आणि भक्तिरसाने ओसंडून वाहत होते. तेव्हा देवांसह सर्वांनी एकच इच्छा व्यक्त केली, हा उत्सव दरवर्षी असाच साजरा व्हावा आणि आम्हाला दरवर्षी असा दिव्य प्रसाद लाभावा. त्यावेळी श्री गोरक्षनाथ महाराजांनी त्रिविक्रम राजाला आज्ञा दिली की धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जावा आणि त्या दिवसापासून हा उत्सव अखंड परंपरेने साजरा होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या किमायागिरी नामक ग्रंथात स्पष्ट लिहिले आहे की जो कोणी आपल्या शक्तीनुसार धर्मनाथ बीजेचे व्रत करील, त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग, संकटे स्वप्नात सुद्धा प्रवेश करणार नाहीत. त्याचा संसार सुव्यवस्थित राहील आणि प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी नांदेल. प्रयाग क्षेत्रात त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीरात प्रवेश करून 12 वर्षे राज्यकारभार सांभाळणारे गुरु मच्छिंद्रनाथ यांच्या बीजांशातून जन्मलेला पुत्र धर्मराज यालाच वयाच्या 12व्या वर्षी श्री गोरक्षनाथ महाराजांनी नाथ दीक्षा दिली. तोच हा पवित्र दिवस, जो आजही धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नाथपंथातील साधू, संत, भक्तगण, ऋषीमुनी आणि ज्यांना नाथ संप्रदायाचा अभ्यास करायचा आहे अशा सर्वांना दीक्षा दिली जाते. ही केवळ तिथी नाही, ही नाथ परंपरेची जिवंत श्वासरेषा आहे. ओम नमो आदेश.